गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी पळतोय. सुंदर गाडी पळते. घोटावडेकरांचा मिल्खा आणि त्याच्यासोबत चालेकरांचा वजीर.
सुद्धा बाद झाली. दोन गाड्यांमध्ये लढत चालली. गाड्या लक्ष द्या. आणि अलीकडे हवेली करतात, त्याच्याबरोबर तिकडे वरती करतात. सुंदर लढत आहे. आठी लढत. दोन सुटला, एक बाद झाला. दोन गाड्यांमध्ये लढत चालली. गाड्या लक्ष द्या. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. सुंदर अशी गाडी पळते लखन आणि महबूबची. ईश्वर केसरी आणि या मैदानाचा चार पळतोय. आड्याला इकडं मुळशीकर, त्याच्याबरोबर तिकडे आसनगावकर. गाड्या लक्ष द्या. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. आड्याला इंदवडीकर पळतात, त्याच्यामुळे तिकडे लवडेकर. सुंदर गाडी पळते पलीकडं बिल्ला आणि गजाची गाडी. गोळी लक्ष द्या. सुंदर अशी लढत चालू. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. सुंदर आणि डोळ्याचा पारणा फिटणारी गाडी पळते. सुजगावकरांचा बकासूर आणि मानगर पारगावकरांचा जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी आहे. इथं एक बैल पळून चालत नाही, जोडीचा पळ लागतोय. जोडीचा पळून चालत नाही, ड्रायव्हर चलाक लागतोय. सुंदर अतिशय. बघा गाड्या कशा पळताय, ड्रायव्हर गाडी कशी आणतोय. शेवटच्या क्षणापर्यंत बैलांचा कस पणाला. लढत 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 नाही. गोळी मैदानाचा गड क्रमांक नऊ पळतोय. नऊ मध्ये लढत चालू आहे. काटा किर अशी लढत आहे. कोण कुणाला कमी नाही. अतिशय
अतिशय सुंदर गाड्या पळतात. तीन गाड्यामध्ये लढत आहे. इकडे महान भारत केसरीचा एक नंबरचा जोड पळतोय. सुंदर आणि हरणे
आणि हरण्यामध्ये लढत चालवली. पाच गाड्या, एक गाडी मागत आहे, चार गाड्या पळत आहे. दुसरी गाडी सुद्धा बाद झाली. गाड्यावर लक्ष द्या. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी शेवटच्या क्षणाला. सुंदर गाड्या पळत आणि आज सुंदर अशी गाडी पळते आहे सरदारची, दादा ड्रायव्हर ढवळकरांची. अतिशय सुंदर गाड्या पळतात. इकडे गोटावडीकर आहेत, त्याच्याबरोबर तिकडे मावळकर आहेत. इकडे सुंदर गाडी पळते हनुची. लढत चालू आहे. अतिशय सुंदर विराट. तीन गाड्या पळतात. एक बाद होण्याच्या मार्गावरती. गाड्या लक्ष द्या. सुंदर अशी गाडी पळते पर्याय भुगावकरांची. अतिशय सुंदर आणि निर्वाद वरच्या केला. दुसरा सरळ पळ गटात त्याला सुद्धा बाद केला. लढत चला. सुंदर गाडी पळते इकडं शारदा पाटील पुणे आणि शुभम शेठ चव्हाण क्रिकेटवाडीकरांच्या.
रणसंग्राम आणि पाठीमागे झुरळा पाहायला मिळतोय. कोण होणार सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर अशी लढत आहे पाच गाड्यामध्ये.
गाडी क्रमांक सोळा पोहोचतोय. अतिशय गावल्यावर आपल्याला कळणार. लढत चालू आहे. पाच गाड्यामध्ये लढत आहे. जुगेबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ अतिशय सुंदर.
कशा गाड्या पळतोय, ड्रायव्हर गाडी कशी आणतोय, आड्याल्याकडेला राणा पळतोय. सुंदर अशी गाडी आणि सुंदर अशा
मात्र दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. आणि आणि इकडे झेंडेवाडी करत आणि त्याच्या पर्यंत तिकडे मुळशी करत. सुंदर अशी लढत चालू आहे. आणि बिसलेरी आणि पर्याय मुळशीकरांचा पवन करतोय. दोन गाड्यामध्ये
गाड्या बघा, पंच बाहेर टाकला लागली. वीस पळतोय, वीस मध्ये लढत चालू आली. एक बाद झाला शेवटच्या क्षणाला. सुंदर गाडी पळतोय पर्या अतिशय
रोकडेश्वर उत्सव आणि पाहिजे भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक एकवीस पळतोय. सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि
आणि बावीस मध्ये लढत चालू आहे.
सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर गाड्या पळतायत. बघा लढत कशी आहे.
तीस मध्ये सहाला आई काळूबाई प्रसन्न रावजीपाटील प्रसन्न हरिश्चंद्री आणि तेहतीस मध्ये सातला कानिफनाथ प्रसन्न योगेशभाऊ साठी च्या सात गाड्या. गाड्या लक्ष द्या, कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, काही करू शकतोय, कारण आठ पायाचा मारा. लढत लढत मर्दानी जॉकी. पाच गाड्या आणि पाच गाड्यांमध्ये लढत. आड्याल्या कडेला राणा पळतोय, पर्याय सैतान लढत. दुसरा सुद्धा बाद झाला. दोन गाड्यांमध्ये लढत आहे. आड्याल्या कडेला इकडं गोटावडीकर आणि पर्याय तिकडं दनवे बंधू आहे. सुंदर गाडी पळतीय आणि मग आला सरळ झाला. गाड्या लक्ष द्या, आड्याल्या कडेला गोरे दोरी आणि पर्याल्या कडेला गोटावडीकर. सामना पळतोय सतराचा सोन्या ड्रायव्हर चिंदवडीकर आणि सोन्याचं निर्वात्या तासावरती सुद्धा गाडी पळतीय. तो बाद झाला, दुसरा सुद्धा बाद होण्याच्या मार्गावरती. दोन गाड्यात लढत चालू. आड्याल कर्जतकर आणि पड्याल आगरवाडीकर. दोन गाड्या कोण होत एक लाख पंचवीस हजाराच्या वाचाल इकडं पात्र. लढत चालू आहे. आड्याल इकडं एक वरती पंचनाथ गुरगाडा संघटना, पर्याय तिकडं सचिन मामा. बघा गाड्या कशा पळताय, ड्रायव्हर गाडी कशी आणतोय, ड्रायव्हरचा हात चलाकीपणा बघा. सुंदर गाड्या. दुसरा सुद्धा बाद झाला, दुसऱ्यामुळे तिसऱ्याचं मात्र अतिशय. आणि एकतीस मध्ये लढत चालू. गाड्या लक्ष द्या. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. सातच्या सात गाड्या पळतायत. कोण होत आहे सेमीसाठी पात्र? आणि आज सुंदर गाडी पळती आहे देवी ड्रायव्हर मुळशी.
दुसरा अतिशय सुंदर गाड्याबद्दल चार गाड्यामध्ये लढत चालू आहे. जुनेरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. सुंदर गाडी पळती आड्याल शंकर आणि पक्ष.
चलावी, चारच गाड्या पळतायत. गाड्या लक्ष द्या. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी.
बैल या ठिकाणी आजारी होता तरी मैदानात. आणि तेहतीस मध्ये एक बाद झाला, दोन बाद झाले. चार गाड्या पळतात, चार गाड्यांमध्ये लढत चालली. गाड्या लक्ष द्या, तीनच पळतात, तीन मध्ये लढत चालू. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा हात चलाकीपणा.